नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. jyoti mete शिवसंग्रामच्या नेत्या आणि दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी आहेत. त्यांनी मागच्या पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या नोकरीला असलेल्या पदाचा राजीनामा दिला आणि लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. jyoti mete यांनी शरद पवार गटाकडून लोकसभा निवडणूक लढवावी अशा प्रकारची आपल्या कार्यकर्त्यांची, समर्थकांची इच्छा आहे असं jyoti mete यांनी बोलून दाखवलं आणि त्यासाठी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठीची तयारी सुरू केली. शरद पवारांसोबत त्यांनी अनेक वेळा भेटीसुद्धा घेतल्या, मात्र शरद पवारांकडून त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. या दरम्यानच्या काळामध्ये दोन लोकांची नावं चर्चेमध्ये होती, बजरंग सोनवणे आणि jyoti mete. या दोघांपैकी कोणातरी एका जणाला उमेदवारी मिळणार अशा प्रकारची चर्चा होती आणि एकदाच पुन्हा शरद पवारांनी तिकीट जाहीर केलं. बीड लोकसभेची उमेदवारी बजरंग सोनवणे यांना पुन्हा एकदा देण्यात आली. आता jyoti मेटेंना विचारलं असता त्यांनी सांगितलं की आपण कार्यकर्त्यांशी सविस्तर चर्चा करून थेट निर्णय घेऊ अशा प्रकारची प्रतिक्रिया jyoti mete यांनी दिली. आता jyoti mete यांचा शिवसंग्राम आणि सर्व कार्यकर्त्यांचा कशा प्रकारचा प्रभाव बीड जिल्ह्यामध्ये आहे या सगळ्या गोष्टी तपासणं गरजेचं आहे. jyoti mete यांच्या कार्यकर्त्यांमध्ये फार मोठा उत्साह आहे आणि ते jyoti mete यांना बीड लोकसभेचा भावी खासदार म्हणून ते पाहतायत. त्या सर्वच कार्यकर्त्यांना असं वाटतंय की आता शिवसंग्रामचा खासदार झाला पाहिजे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये सर्व शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी jyoti mete ह्या भावी खासदार आहेत असं घोषित करून टाकलं होतं. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर ट्रेंड मध्यंतरीच्या काळामध्ये चालू होता. आता jyoti mete या नेमक्या काय करणार आहेत मध्यंतरीच्या काळामध्ये? पुन्हा त्यांना म्हणजे बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्या वंचितकडून निवडणूक लढवणार आहेत अशा प्रकारची चर्चा आली, बातम्यासुद्धा आल्या. त्यानंतरसुद्धा वंचितची उमेदवारी जाहीर झाली. अशोक हिंगे पाटील हे जे आहेत ते वंचितची या ठिकाणी उमेदवारी जी आहे ते त्यांना मिळालेली आहे आणि ते निवडणूक बीड लोकसभेची लढवतात. यानंतर आता jyoti mete नेमकं काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहेच. आता त्यांनी दौरा निश्चित केला होता, काही गावांना गाठीभेटीसुद्धा दिल्या, मात्र काल रात्री जे आहे त्यांनी तातडीने मुंबईला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते काय नेमका निर्णय घेणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर jyoti mete यांची आणि कार्यकर्त्यांची कशी लोकसभेमध्ये परिस्थिती आहे, काय त्यांचं नेटवर्क आहे हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आता मध्यंतरीच्या काळामध्ये jyoti mete यांनी आत्ताच राजीनामा दिलेला आहे. खरं तर स्वर्गवासी विनायक मेटे यांना जाऊन जवळजवळ दीड वर्ष झाली.
आणि त्यानंतरही सुद्धा त्या नोकरीवर सक्रिय होत्या, राजकारणामध्ये नव्हत्या. आता jyoti mete यांना राजीनामा द्यायचाच होता, कार्यकर्ते, पक्ष आणि या सगळ्या गोष्टी पुढे न्यायच्याच होत्या, तर एक वर्ष का वाट पाहिली हा सगळ्यात मोठा सवाल आहे. जर तुम्हाला पक्ष चालवायचाच होता तर मागच्या वर्षभरापूर्वीच राजीनामा देऊन कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जिल्हा पिंजून काढण्याचं काम होतं. तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायची आहे तर तुमच्याकडे यंत्रणा असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे आर्थिक बाजू चांगली सक्षम असणं गरजेचं आहे, गावागावामध्ये बूथ मेंबर आहेत का, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे अनेक प्रश्न जे आहेत ते तुमच्यासमोर आत्ता जे आव असून उभे आहेत ते कदाचित वर्षभरापूर्वी तुम्ही सक्रिय झाल्याच्या नंतर ते कधी कधी संपत आले असते. आत्ताच्या या कंडिशनपर्यंत तुमचा प्रत्येक कार्यकर्ता हा जिल्ह्याच्या त्या त्या बूथवर असला असता, अशी परिस्थिती आहे आणि असं म्हणणं सुद्धा चुकीचं ठरणार नाही. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी घडलेल्या नाहीत. jyoti mete यांनी नोकरी पाहिली, पक्ष किंवा मग संघटना कशा प्रकारे पुढे नेता येतील याकडे लक्ष दिलेलं नाही आणि कार्यकर्तेसुद्धा शहराबाहेर फिरायला लागले, कोणी इकडे गेलं, कोणी तिकडे गेलं, पुन्हा जाऊन परत आले, अशा सगळ्या गोष्टी आहेत. jyoti मेटेंनी ठाम निर्णय घेणं गरजेचं होतं एक वर्षभरापूर्वी. आता कार्यकर्त्यांची फार मोठी इच्छा आहे, विनायक मेटेंनी जो पक्ष उभा केला होता तो पक्ष सक्षम राहिला पाहिजे, सत्तेमध्ये राहिला पाहिजे, आपल्या पक्षाचा आमदार असावा, आपल्या पक्षाचा खासदार असावा, ग्रामपंचायती आपल्याकडे असाव्यात, अशा त्यांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांची जे आहेत भावना आहेत, इच्छा आहेत. या सगळ्या गोष्टी कधी होऊ शकल्या असत्या तर पक्ष संघटना ही मजबूत आहे, गावागावात पोचले, गाव तिथं शाखा आहे, अशी सगळी परिस्थिती असताना पक्ष कुठंतरी बांधला जातो आणि पक्षांची नाळ थेट जनतेशी जोडलेली आहे असं आपण गृहीत धरू शकतो. मात्र तसं झालेलं नाही शिवसंग्रामचं. आणि शिवसंग्राम मेटे यांच्या जाण्यानंतर एक प्रकारे मोडकळीस आलेली आहे. त्यांचा भाऊ जो आहे तो बाजूला गेला आणि नंतर त्यांनी दुसरा पक्ष जो आहे तो स्थापन केला. अनेक वेगवेगळे जे आहेत ते त्याला कंगोरे आहेत किंवा वेगवेगळ्या काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यामुळे शिवसंग्राम मोडकळीस आल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. आता पुन्हा नवसंजीवनी आणण्यासाठीचं काम jyoti mete यांनी केलं, मात्र फार ते उशिरा केलं आहे, अशा प्रकारची कुजबूज आता आपल्याला पाहायला मिळते. jyoti mete खासदार होतील की नाही हा नंतरचा भाग आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये आता बीडमध्ये जवळजवळ आत्तापर्यंत तिरंगी लढत होणार आहे. एक वंचित आहे, एक महाविकास आघाडी महायुती आहे, बजरंग सोनवणे पंकजा मुंडे यांच्यामध्ये तिसरा असणार आहे. अशोक हिंगे यांची उमेदवारी जाहीर झाली, म्हणजेच बीड जिल्ह्याची निवडणूक जी आहे ती तिरंगी होणार आहे. आता ही निवडणूक कशी असणार आहे हा भाग वेगळा आहे, मात्र jyoti मेटेंकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. jyoti mete यांनी जर बीड लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी दाखल केली तर बजरंग सोनवणे यांचा विजय नाही तर पंकजा मुंडे यांचा विजय होऊ शकतो, त्यांच्या विजयाची वाट मोकळी झालेली आहे अशी चर्चा आहे. अनेक बातम्या तशा आलेल्या आहेत. आता jyoti mete नेमक्या काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागेल. एक या ठिकाणी ठामपणे मी या ठिकाणी सांगू शकतो की बजरंग सोनवणे, पंकजा मुंडे, वंचित बहुजन आघाडी या तिघांच्या तिहेरी लढतीमध्ये jyoti mete खासदार होतील अशी कुठेही चिन्ह दिसत नाहीत.
हां, त्या जर इकडं महाविकास आघाडीकडे असत्या तर तिकडं वंचितनं त्यांना पाठिंबा देऊ केला होता, दिला असता की नाही हा नंतरचा भाग आहे. मात्र अगोदरच वंचित बहुजन आघाडीनं म्हणजे अशोक हिंगेंनी सांगितलं होतं की जर वंचित बहुजन आघाडीकडून जर महाविकास आघाडीकडून ज्योती मेटेंना जर उमेदवारी दिली तर आपण त्यांना पाठिंबा देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. मग ज ज्योती मेटे जे आहे त्या खासदार होऊ शकल्या असत्या, मात्र उमेदवारी मिळालेली नाही. त्यांचं नेमकं कशामध्ये बिनसलं, शरद पवार गट आणि ज्योती मेटे यांचं कशामध्ये बिनसलं हे अद्यापर्यंत बाहेर आलेलं नाही. दोघं त्यांची बाजू मांडतात, त्यांनी उमेदवारी दिली नाही किंवा ह्यांनी नाकारली किंवा मग अनेक काही गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी आता जाणून घेण्याचं काही कारण नाही, कारण उमेदवारी जी आहे ते शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता ज्योती मेटे काय निर्णय घेणार, आता त्या अपक्ष उमेदवारी जाहीर करतात का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रात्री तातडीनं त्या मुंबईला गेलेल्या आहेत, मग ते नेमके कोणाची भेट घेतात, फडणवीसांची घेतात का शरद पवारांची पुन्हा घेतात का किंवा आणखी कुठल्याही एखाद्या पार्टीच्या नेत्याची घेतात आणि पुन्हा अपक्ष किंवा मग कुठल्या एखाद्या पक्षासोबत ते निवडणूक सोबत राहून निवडणूक लढवतात का बीड लोकसभेची, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता ज्योती मेटे यांनी फार धावपळ करणं चुकीचं आहे असं मला वाटतं किंवा मग अशी सगळी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना काय सांगितलं जातं आहे किंवा मग कशा प्रकारची माहिती दिली जाते, आता जो सोर्स असतो त्यांचा काय नेमकी माहिती दिली जाते हे त्यांनाच माहीत आहे. मात्र जर कार्यकर्ते अशा प्रकारे ज्योती मेटे यांना भांबावून टाकण्याची सगळी परिस्थिती निर्माण करत असतील तर मला वाटतं त्यांच्यासाठीचे ते धोक्याचं आहे. लोकसभेमध्ये या तिरंगी लढतीमध्ये ज्योती मेटे खासदार होतील अशी कुठेही चिन्ह दिसत नाहीत. त्यामुळे ज्योती मेटे यांनी थोडंसं धीराने घेणं गरजेचं आहे. लोकसभा हातून गेली काही दुःख नाही, विधानसभेला त्या प्रभावी राहू शकतात. आज त्यांनी जर उमेदवारी लोकसभेसाठी जाहीर केली तर त्यांची झाकलेली जी मूठ आहे, शिवसंग्रामची जी ताकद आहे ती उघड्यावर येईल. तुमच्या मतांची बेरीज, तुमच्या मतांची संख्या तात्काळ लक्षात येईल आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे किती मतं आहेत, विधानसभेला किती लागतात, कोण तुम्हाला कसं देऊ शकतं किंवा विधानसभेची नवी परिस्थिती काय, नवी समीकरणं काय, या सगळ्या गोष्टींचा तोलमोल केला जाऊ शकतो, गोळाबेरीज केली जाऊ शकते, वजाबाकी केली जाऊ शकते आणि त्यानंतर विधानसभेला तुमची उमेदवारी कोणाकडून मिळते किंवा मग तुम्ही अपक्ष राहून निवडून येता का नाही येता का, या सगळ्या गोष्टींचा हिशोब लागला जाऊ शकतो लोकसभा झाल्यानंतर लगेचच. त्यामुळे ज्योती मेटे यांची जी काही झाकली मूठ आहे ती त्यांनी लाखाची ठेवली पाहिजे आणि विधानसभेपर्यंत थांबलं पाहिजे. मग ते कुठल्याही भारतीय जनता पार्टीकडे जाऊ द्यात आणि शरद पवार गटाकडे जाऊ द्यात किंवा मग इतर कुठल्या ठाकरे गटाकडे, काही त्यांनी निर्णय घेऊ शकतात. आता लोकसभेसाठी त्यांनी आता थांबलं पाहिजे. ह्या सगळ्या अडचणींमध्ये ज्योती मेटेंच्या फक्त मतांची संख्या गिणली जाऊ शकते, मोजली जाऊ शकते, त्या खासदार होणार नाहीत याची त्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. आता त्या जर सोबत राहिल्या किंवा मग कुठल्या तरी एखाद्या त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत राहावं किंवा मग शरद पवार गटासोबत राहावं, काँग्रेससोबत राहावं, उद्धव ठाकरेंसोबत राहावं आणि त्यांना सांगावं की विधानसभेला आम्हाला उमेदवारी द्या बीडमधून किंवा मग इतर कुठल्या जिल्ह्यामधून द्या, किंवा मग भारतीय जनता पार्टीची जागा इथं रिकामी होऊ शकते बीडमध्ये, काय सांगता येत नाही. कदाचित विधानसभा जे आहे ते कुठलाही पक्ष सोबत राहून निवडणूक लढवणार नाहीत, कदाचित निवडणुकाच होऊ शकत नाहीत, अशी परिस्थिती आपल्या देशावर येऊ शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्योती मेटेंनी वाट पाहणं गरजेचं आहे. विधानसभेला फार मोठा स्कोप आहे, आता लोकसभेला त्या खासदार होणार नाहीत हे माझं वैयक्तिक अनालिसिस सांगतं किंवा मग माझा वैयक्तिक असा ओपिनियन आहे, त्या खासदार होऊ शकत नाहीत. विधानसभेपर्यंत त्यांनी थांबलं पाहिजे. विधानसभेपर्यंत जर त्या थांबल्या तर त्यांच्यासाठी स्कोप आहे. भारतीय जनता पार्टीकडे गेल्या तरी स्कोप आहे, इथं विधानसभेला शरद पवार गटाकडे राहिल्या तरी स्कोप आहे. म्हणजे कुठल्या तरी कुठल्या ना कुठल्या मतदारसंघामधून त्यांना किंवा मग इथे त्या विधानसभेला बीडमधून जे आहे ते अपक्ष जरी उभ्या राहिला तरी त्यांना लोक निवडून देतील, आमदार करतील किंवा मग कुठला एखादा पक्ष त्यांना विधान परिषदेवर घेऊ शकतो. मात्र त्यांनी सध्या निवडणूक लढवून स्वतः हार पत्करण्यापेक्षा, मतांची संख्या ओळखून देण्यापेक्षा, झाकलेली मूठ बाहेर उघडी करण्यापेक्षा त्यांनी थांबलं पाहिजे असं सध्या तरी वाटायला लागलंय. तशी कुजबूज आहे. कार्यकर्त्यांची काय भावना आहे हा भाग वेगळा आहे. मात्र जिल्ह्याची सगळी परिस्थिती जर पाहिली आपण तर ज्योती मेटेंसाठी सध्या वातावरण जे आहे ते पोषक नाही. कुठल्या तरी एखाद्या उमेदवाराला मतं मिळवून देण्याचा हा सगळा प्रकार असू शकतो आणि तो मला वाटतं जवळजवळ पोषक नाही आहे. आणि तशी परिस्थिती असताना ज्योती मेटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, आता कार्य मी मगाशी सांगितलं की कार्यकर्ते नेमकी त्यांना माहिती कशी देतात, कार्यकर्त्यांना काय वाटतंय, त्यांनी खासदारच झालं पाहिजे का वाटतंय का आमदारच झालं पाहिजे वाटतंय, काय नेमकी कार्यकर्त्यांची भूमिका आहे माहीत नाही. त्यांच्या आसपास असलेले दोन चार जण काय नेमके त्यांना सल्ले देतात आणि त्या सल्ले ऐकतात का हाही सगळ्यात मोठा सवाल आहे, किंवा मग स्वतः निर्णय घेतात याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती नाही. मात्र जे निर्णय होतील ते आता येणाऱ्या काळामधले लोकसभेबाबत ज्योती मेटे यांनी कुठल्याही प्रकारचा विचार करू नये अशी परिस्थिती सध्या जिल्ह्यामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. मी कुठलाही सल्ला त्यांना या ठिकाणी देत नाही. मात्र सध्याची परिस्थिती जी आहे जिल्ह्याची मी सांगितलेली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारचा त्या निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.